मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांची आपटा येथे जाहीर सभा संपन्न. आपटा गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश. आपटा ग्रामपंचायत सरपंच मयूर शेलार, माजी सरपंच दत्ताशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखालील ग्रामपंचायतीचे आजी माजी सदस्य व शेकडो कार्यकर्त्यांनी केला. आमदार प्रशांत ठाकूर व महेश बालदी यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, उम उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी सांगितले.
स्नेहल अमित रापटे, विलास शिर्के, वैशाली शिर्के, बंटी शिर्के, चेतन पाटील, विनायक पाटील, रोशन शेलार, सौरभ भोईर, हार्दिक शेलार, गजानन सावंत, नरेश पाटील, कैलास पाटील, देवेंद्र पुरे, सौरभ भोईर, नरेश शेलार, परशुराम सावंत. ज्या सदस्यांच्या व्यतिरिक्त ज्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे, पक्षप्रवेश केलेला आहे, त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण जाऊन ठिकाणी पुन्हा एकदा स्थानापन्न व्हावा अशी विनंती देखील आपण सर्वांना या ठिकाणी करतोय. या ठिकाणी आजच्या जाहीर पक्ष प्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं, जाहीर प्रचार सभेच्या निमित्तानं आमचे सर्व पत्रकार बंधू देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्व पत्रकार बंधूंचं देखील मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत या ठिकाणी करतोय.
आपटा ग्रामपंचायतीतील साधारणतः दहा सदस्यांनी भारतीय जनता पक्षात सहा जणांनी केला, चार ओरिजिनल असे करत दहा जणांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत करतो आणि हा पक्षप्रवेश आणि लोकसभेचे आपले उमेदवार आप्पासाहेब बारणे यांच्या प्रचारार्थ या जाहीर सभेचं आयोजन आणि त्याच्याकरता उपस्थित मावळ लोकसभेचे आपले भारतीय जनता पक्षाचे मावळचे प्रमुख, मावळ लोकसभा मतदारसंघाचे पनवेलचे धडाडीचे आमदार आणि आपल्या सर्वांचे नेते सन्मान्य प्रशांतजी ठाकूर साहेब या ठिकाणी उपस्थित, माझे सर्व सहकारी या विभागातील प्रमुख सर्व सदस्य ज्यांनी प्रवेश केला असे सर्व आपटा ग्रामपंचायतीतले सर्व सदस्य, या विभागातील ज्यांनी जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व केलं असे ज्ञानेश्वरभाई, माझे तालुका अध्यक्ष रवी भोईर, या विभागाचे प्रमुख मंगेशजी वाकडीकर, या विभागाचे प्रमुख विद्या जोशी, या ठिकाणी असलेले सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य आणि मधल्या काळामध्ये पंचायत समितीच्या माजी सदस्या तनुजा टेंबे आणि सच-, संजय टेंबे यांचाही आज भारतीय जनता पक्षामध्ये पुनर्प्रवेश करून घेताना निश्चित आनंद होतोय. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, की एक सहकारी का गेला याचं निश्चित आम्ही त्याचं अभ्यास करतोय. काल परवा संजयची भेट झाली, जे काय मिसअंडरस्टँडिंग होती, मग सुहास कदम असतील, हे सर्व सदस्यांची बसल्यानंतर मला एक लक्षात आलं की प्रशांत शेठ विरोधकांनी या सर्वांना की संजय गेला तर सुहास करता गेला आणि सुहास गेला तर संजय करता गेला, कोणाचंही वैयक्तिक काय नव्हतं, पण त्याला सरपंचपद मिळत असेल तर या सर्वांना ज्या चक्रव्यूहामध्ये विरोधकांनी घेतलं होतं त्याच्यातून हे सर्व बाहेर पडले आणि आता एक संघ आपल्यासोबत राहणार आहेत. आधी होते, आताही राहतील, पुढेही राहणार आहेत. त्याकरता मी सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नरेंद्र मोदींच्या भारतीय जनता पक्षामध्ये ज्या नवीन लोकांनी प्रवेश केला त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आता या तेरा मेला लोकसभेची आपली निवडणूक होतीये, त्याच्याकरता महायुतीचे आपले उमेदवार आप्पासाहेब बारणे उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थही ही सभा आपण आज घेतली आहे, कारण रोज अशा सभा घेतल्या जात नाही. त्याच्यामुळे येणारा काळ हा लोकसभेच्या निवडणुकीचा आहे, विकासाचा आहे. महाराष्ट्रामध्ये आपल्याला विकास करायचा आहे. आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी ज्ञानेश्वरबाईंनी सांगितलं की आपण किती रुपयाचा निधी आणला. या उद्धव ठाकरेंचं सरकार गेल्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि नंतर अजितदादांचं सरकार आल्यानंतर या आपल्या मतदारसंघामध्ये किमान पाचशे कोटी रुपयाची विकास कामं आणण्याचं आपल्याला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने भाग्य मिळालं.
वंदे मोदी साहेब आगे बढ़ो, आप्पा बारणे आगे बढ़ो, मोदी साहेब आगे बढ़ो. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, अब की बार. आता हे अब की बार चारसो पार असं आपण सगळेजण जे म्हणतोय, या देशामध्ये लोकसभेच्या एकूण पाचशे चव्वेचाळीस जागा आहेत आणि या पाचशे चव्वेचाळीस पैकी चारशेच्या पलीकडे आपल्याला सगळ्यांना मिळून जायचं आहे. मग त्याच्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, अजितदादांची राष्ट्रवादी असेल किंवा अन्य सगळे जे पक्ष आहेत, हे सारे मंडळी मिळून चारशेच्या पार गेले पाहिजेत. याच्यासाठी देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचा, शिवसेनेचा आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी याच्यावर असलेला प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलाय, कामाला लागलाय आणि अशाच पद्धतीच्या सभा ठिकठिकाणी होत आहेत. आज मंचावरती या ठिकाणी उपस्थित असणारे आपले आमदार महेश बालदी साहेब, मंचावरती उपस्थित असणारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उरण तालुक्याचे अध्यक्ष रवी भोईर, इथं उपस्थित अतुल भगतजी, इथं उपस्थित ज्यांनी ज्यांनी आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असे मंचावरचे सरपंच आणि सर्व सहकारी, इथं उपस्थित असणाऱ्या आपल्या पंचायत समितीच्या सदस्य संजय टेंबे त्यांचे सर्व सहकारी, इथं उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, समोर उपस्थित असणारे आपण सर्व पदाधिकारी कार्यकर्ते, पत्रकार, सर्व उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, मी सगळ्यात आधी पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या बरोबरीनं आपण सगळे मिळून या परिसरामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आवाज बुलंद करण्यासाठी काम करत राहूया. यासाठी ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देखील देतो. खरं तर मित्रो, आपल्यापैकी अनेक जण मोबाईल, टीव्ही, पेपर याच्या माध्यमातून देशामध्ये चालू असलेलं वातावरण बघायला लागलेलं. खरं तर या देशामध्ये दोन हजार चौदा सालापासून पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी काय काम केलंय ते याच्या पूर्वीच्या सभांमध्ये देखील तुम्हाला सगळ्यांना सांगून झालेलं आहे. आणि या कामाच्या आधारावरती नरेंद्र मोदी पंतप्रधान म्हणून आणि आप्पा बारणे हे खासदार म्हणून आपल्या पुढे मत मागायला येत आहेत. आणि नरेंद्र मोदींचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही आम्ही या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, आपल्या पनवेल तालुक्यात आणि आपल्या भागात करत असलेलं काम हे आपण सगळं अभिमानानं सांगतोय. ज्ञानेश्वरबाईंनी मगाशी बोलत असताना त्या ठिकाणी सांगितलं, वेगवेगळ्या पद्धतीची जी विकास कामं आपल्या परिसरामध्ये आमदार म्हणून महेश बालदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहेत. या नुसत्या आपल्या या जिल्हा परिषद भागाचा विचार करायचा झाला तर पाचशे कोटीपेक्षा जास्त कामं केवळ एका मतदारसंघामध्ये या ठिकाणी होत आहेत. याचा अर्थ असा आहे की गेल्या या साधारणपणानं एक दोन ते अडीच वर्षाचा कालावधी, दोन वर्षाचा कालावधी प्रामुख्यानं म्हणावा लागेल. या दोन वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं जर आपल्या परिसरामध्ये येत असतील तर येणाऱ्या कालावधीमध्ये या ठिकाणी आपणना आपण पुन्हा खासदार केलं, आमदार म्हणून महेश बालदी साहेबांना पुन्हा या ठिकाणी निवडून दिलं तर विकास कामाचा हा प्रवाह कुठेही थांबणार नाही याची ग्वाही ही मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच आपण सगळेजण या ठिकाणी मोठ्या संख्येनं आजच्या सभेला उपस्थित राहिला आहे.
भुवनच्या सत्त्याण्णव लोकांचं स्थलांतरण या इकडे वर करावं या वाडीत.
भारत माता की, भारत माता की. आपकी बार, आपकी बार, फिर से एक बार. देश का नेता कैसा हो, मावळ का खासदार कैसा हो, बोला भारत माता की.
मावळ लोकसभा मतदारसंघाच्या या जाहीर सभेला ज्यांनी आत्ता संबोधित केलं ते लोकप्रिय आमदार प्रशांतजी ठाकूर, या विभागाचे लोकप्रिय आमदार महेशजी बालदी, ज्ञानेश्वर घरत, मंगेशजी वाकडीकर, विद्याजी जोशी, दत्ता पाटील, रवी भोईर, किरणजी माळी, अतुल भगत, त्याचप्रमाणे संजय डेबे, मयूर शेलार, असद पिंटू, अखलाक बडे, आपटा ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I, Rashtrawadi Congress पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी, माडभुवन येथील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान येत्या तेरा मेला होत आहे आणि त्या अनुषंगानं महेशजी बालदी आणि प्रशांतजी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आजची जाहीर सभा होत असताना अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं देखील मनस्वी स्वागत करतो, कारण देशामध्ये गेले दहा वर्ष पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार या सरकारच्या माध्यमातून गरीब, कष्टकरी, आदिवासी बांधवांना न्याय देण्याची भूमिका आणि गरीब माणसाला खऱ्या अर्थानं केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना पोहोचवण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. मी तर म्हणेन देशामध्ये सर्वाधिक मोठं काम काय झालं ते एक आदिवासी महिला की ज्या आदिवासी बांधवांना या परिसरातील शेतकरी कामगार पक्षाने सातत्यानं विरोध केला, ती आदिवासी महिला देशाच्या राष्ट्रपतीपदी बसवण्याचं महत्त्वपूर्ण काम या देशातील पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. ज्या इर्शाळवाडीचा उल्लेख माझ्या अगोदर प्रशांतजी ठाकूर यांनी केला, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले आमदार महेशजी बालदी, मी दिल्लीला होतो, मी नंतर इर्शाळवाडीला पोहोचलो. खरं तर दिल्लीला मला समजल्यानंतर अधिवेशन चालू होतं, परंतु रात्री सगळ्यात पहिलं कोण त्या ठिकाणी पोहोचला असेल तर आपले आमदार महेशजी बालदी त्या ठिकाणी पोहोचले. आणि नंतर राज्याचे मुख्यमंत्री देखील जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी इर्शाळवाडीच्या ज्या दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या ठिकाणी प्रामुख्याने पोहोचले. आणि म्हणून या परिसरामध्ये, आपल्या परिसरामध्ये माडवणचे जे आदिवासी बांधव आहे त्यांना खऱ्या अर्थानं न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या आमदारांनी घेतली आणि जवळपास सत्त्याण्णव नागरिक नागरिकांना घरकुल देण्याचं काम प्रामुख्यानं उदयजी सामंत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. हे सरकार खरं तर गरिबांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. मी आवर्जून सांगतो की याच लोकसभा मतदारसंघामध्ये कर्जत सारख्या आदिवासी भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ता नव्हता, लाईट नव्हते, त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या दीन ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून आपण लाईट पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्या ठिकाणी रस्ता पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. अनेक अपरिचित उमेदवार आपल्याकडे येतात आणि ते या परिसरामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारचं सांगतात. मी त्यांना जाहीरपणे सांगतो की उरण, पनवेल ते उरण या मार्गावरती तीन तीन चार चार तास कंटेनर थांबत होते. दोन हजार चौदा मध्ये आम्ही निवडून आल्यानंतर देशाचे रस्ते विकास मंत्री माननीय गडकरींच्या माध्यमातून आठ लेनचा रस्ता आपण पनवेल ते जे एन पी टी मार्गावरती केला. महिन्याकाठी पस्तीस हजार कंटेनर जात होते, आता त्याचे जवळपास दीड लाख कंटेनर जातात. या परिसरातील नागरिकांना, या परिसरातील तरुणांना त्यांच्या देखील हाताला काम मिळाले, ज्याचा उल्लेख माझ्या अगोदर कदाचित महेश बालदी यांनी केला असेल. चौक पासून तर जैनपेठीला जाणारा नवीन मार्ग आता तयार होतोय आणि त्या मार्गावरती जवळपास साडेचार हजार कोटी रुपयाचा तो मार्ग मार्गावरती काम होतंय आणि कदाचित याच मार्गाने आपल्याच्या जवळून हा मार्ग जातोय. आपल्या परिसरामध्ये हा मार्ग झाल्यानंतर या भागातील जमिनींना भाव येईल, या भागातील ग्रामस्थांना देखील त्यांच्या उद्योगाला, त्यांच्या व्यवसायाला देखील चालना मिळेल. देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार पुन्हा एकदा देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होणार आहे, कुठल्या भविष्यकाळाची गरज नाही. आज जे पक्ष या ठिकाणी काम करतात ते पक्ष खरं तर केवळ व्यावसायिक वृत्तीने काम करतात, त्यांना समाजाचं काही देणं घेणं नाही, समाजाप्रती कुठली आस्था नाही. देशामध्ये त्यांची सत्ता कधी येणार नाही, राज्यामध्ये त्यांची सत्ता कधी येणार नाही. राज्यामध्ये एक चांगलं सरकार काम करणारं सरकार आहे आणि केंद्रामध्ये देखील एक चांगलं काम सर करणारं सरकार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला एक पुढच्या कालावधीमध्ये एक चांगलं काम करायचंय. गेल्या दोन टर्ममध्ये मला या परिसरातून नागरिकांनी देशाचं नेतृत्व करण्याची संधी दिली. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या परिसरातून मावळ लोकसभा मतदारसंघातून मी आपल्याला विनंती करतो की पुन्हा एकदा आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला या परिसरातून पुन्हा एकदा नेतृत्व करण्याची संधी मला द्यावी. मी माझ्या अहवालातून संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं ही प्रामुख्याने या ठिकाणी टाकलेली. प्रशांतजी ठाकूर, महेशजी बालदी यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये राज्य सरकारचा अनेक निधी एका वेगळ्या विचारानं, खरं तर आपल्या विचाराचं सरकार असेल तर आपल्याला चांगलं काम करू शकतो, चांगले निधी आणू शकतो आणि या परिसराच्या विकासामध्ये देखील भर घालू शकतो. असं.